नमस्कार मित्रांनो, मी वैभव तीर्थ वैभव चॅनलच्या या नवीन भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपल्या कोकणाला विस्तीर्ण अशी किनारपट्टी लाभलेली आहे. विस्तीर्ण अशी किनारपट्टी आणि समुद्र याचं आकर्षण नेहमीच आपल्याला असतं. तसेच या समुद्र किनाऱ्याच्या आसपास असणाऱ्या देवी देवतांविषयीही प्रचंड आस्था आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. या सागर किनाऱ्यावर असंख्य अशी जागृत देवालये असून लाखो भाविक मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने येथे येत असतात. त्यापैकीच एक म्हणजे सागरेश्वर देवस्थान. सागरेश्वर म्हणजे सागराचा ईश्वर. sindhudurg जिल्ह्याच्या वेंगुर्ला तालुक्यातील उभादांडा या गावामध्ये हे देवस्थान वसलेले आहे. वेंगुर्ला शहराची हद्द संपताच काही अंतरावर हे देवस्थान आहे. आम्ही श्रीदेव मानसेश्वराचे दर्शन घेऊन सागरेश्वराच्या दर्शनाला आलो. कोकणी पद्धतीची घरे आणि आजूबाजूला उंचच उंच सुरूचे वन यांच्यामधून एक अरुंद रस्ता या मंदिराकडे जातो. या मार्गाने जाताना आपण कोकणाची जीवन पद्धती आणि येथील निसर्ग सौंदर्य यांच्या प्रेमातच पडतो. मंदिराच्या जवळच पार्किंगची व्यवस्था आहे. तसेच MTDC कडून पर्यटकांसाठी अनेक सुविधा येथे पुरवण्यात आलेल्या आहेत. कोकणी पद्धतीचे या मंदिराचे बांधकाम आहे. अनेक धार्मिक विधीही या ठिकाणी केले जातात. या विधींसाठी अनेक भाविक राज्याच्या कानाकोपऱ्यातून सागरेश्वरला येतात. मंदिरामध्ये स्वयंभू असे श्री सागरेश्वराचे शिवलिंग आहे. गाभाऱ्याच्या एका बाजूला गणपती बाप्पांची काळ्या पाषाणातील एक देखणी मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला देवी भगवतीची एक सुंदर मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. गाभाऱ्याच्या दरवाजाजवळ असलेले गणपती बाप्पा, देवी भगवती आणि नंदी यांच्या मूर्त्या अतिशय सुबक अशा आहेत. तर गाभाऱ्याच्या वरच्या भागात असलेले कीर्तिमुख आपल्या सर्वांचं लक्ष वेधून घेते. भक्तांचा मोठा राबता या मंदिरात असला तरीही एक विलक्षण शांतता आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळते.
शंभो.
हं. हे आमचं सागरेश्वर देवस्थान आहे. काय हे कोकणामध्ये वेंगुर्ला तालुक्यामध्ये sindhudurg जिल्ह्यामध्ये येतं. हे फार जुनं म्हणजे 300 ते 400 वर्षापूर्वीचं शिवमंदिर स्थान आहे. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे स्वयंभू मंदिर आहे. म्हणजे हे स्थापना केलेलं मंदिर नसून या ठिकाणी पिंडी स्वप्नात येऊन मिळून त्यानंतर इथे मंदिर, म्हणजे त्यावेळी इथे सावंतवाडी संस्थानचं राज्य होतं. हे शिवाजी महाराजांच्या काळातलं हे साधारण मंदिर आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी सावंतवाडी संस्थानचं राज्य असल्यामुळे हे जे काही मंदिर किंवा पूजा अर्चा इथले सगळं व्यवस्था ही त्यावेळी सावंतवाडी संस्थानने लावून दिलेल्या रीतिरिवाजाप्रमाणे या ठिकाणी अजूनपर्यंत हे सगळं स्थानाचे कार्यक्रम चालतात. या ठिकाणी साधारण महत्त्वाचे उत्सव म्हणजे श्रावण सोमवार जे चारी किंवा पाच येतात, त्या चारी सोमवारी या ठिकाणी फार मोठी गर्दी होते. त्याचप्रमाणे इथे लघुरुद्र अभिषेक आणि इतर कार्यक्रम होतात. त्याचप्रमाणे वर्षातनं एक शिवरात्रीचा 2 दिवसाचा कार्यक्रम असतो. त्या 2 दिवसामध्ये बरेच भाविक मंडळी या ठिकाणी येतात. आणि आत्ता इथे MTDCचं हॉटेल्स किंवा इतर पर्यटन स्थळाखाली हे मंदिर घेतल्यामुळे बऱ्याचपैकी बाहेरनं पर्यटक इथे येतात. त्याचप्रमाणे या इथे नारायण बली, पिंडी श्राद्ध आणि इतर श्राद्ध कर्म आणि शांतिबिंदी इथे हे कार्यक्रम या क्षेत्रामध्ये केले जातात. आणि स्वयंभू मंदिर आहे, त्याच्यामुळे लोकांना बऱ्याच लांब लांबच्या भाविकांना त्यांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या या ठिकाणी पूर्ण होतात.
मंदिरातील गुरुजींनी आम्हाला या देवस्थानाची माहिती दिली. आम्हीही श्री सागरेश्वराचे मनोभावे दर्शन घेतले. पाठीमागून ऐकू येणारी समुद्राची गाज आणि सागरेश्वराची ती अनुभूती असं विलक्षण वातावरण या मंदिर परिसरात होतं. काही वेळ तिथेच घालवल्यानंतर आम्ही समुद्र किनाऱ्याकडे जायला निघालो.
श्रीदेव सागरेश्वराच्या जागृत देवस्थानाजवळच हा किनारा असल्याने सागरेश्वर किनारा किंवा sagareshwar beach म्हणूनच ओळखला जातो. अतिशय स्वच्छ व पांढऱ्या वाळूचा विस्तीर्ण असा हा किनारा आहे. भर उन्हातही आम्ही किनाऱ्यावर थांबून सागराचे ते अथांग रूप डोळ्यात साठवू लागलो. सूर्यास्तावेळी येथील वातावरण अतिशय विलोभनीय असतं. या परिसरात पर्यटन वाढीसाठी महाराष्ट्र शासनातर्फे विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. तसेच येणाऱ्या भाविकांसाठी, पर्यटकांसाठी MTDC तर्फे अनेक सुविधा येथे पुरवण्यात येत आहेत. वेंगुर्ला शहरात वेंगुर्ला नगर परिषदेने सुरू केलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर कलादालनात श्री सागरेश्वर देवस्थानची प्रतिकृती मांडण्यात आलेली आहे. या कलादालनाचा व्हिडिओही आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे.